नमस्कार. श्रीदेवी सातेरी केळबाईक वंदन करून आयच्या कार्यक्रमाक आमी सुरवात करता. नवरात्रीचो आयज पयलो दीस, देवी आदिमायेच्या शक्तीचो हो दीस. ह्या अशा शक्तीच्या दिसा देवीचें स्मरण करून कार्यक्रम सुरवात करतना तुमकां एकदां याद करून दिवंक सोदता की हो जो मान सन्मानाचो कार्यक्रम आसा तो आमी ह्या पयलीं घडोवन हाडलेलो आसा. हो मान सन्मानाचो कार्यक्रम इतलेच लागून आमी करता की आमचे जे गांवांतले लोक आसा तेंच्यांनी केल्ले कलेची जी सेवा आसा ती सेवा सगळ्या मेरेन पावची, ती सेवेचे थोडीशी ल्हानशी पावती लोकां मेरेन पावची म्हणूनच हो एक आमी आमचे नवीन नूतन अध्यक्ष देवस्थानचे कृष्णनाथ परब आनी आमी सगळे समिती आनी गांवकरी मेळून हो कार्यक्रम करता. आजच्या कार्यक्रमा विशीं सांगतना नवरात्र हा भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र असा उत्सव आहे. या नवरात्रीमध्ये आदिशक्ती मातेला विविध स्वरूपात पूजले जाते. शक्तीची उपासना, भक्तिभाव, आराधना आणि आनंदाचा हा सोहळा आपल्याला एकत्र आणतो. नवरात्रीतील गरबा, दांडिया, भजन, कीर्तन, महापूजा तसेच सांस्कृतिक कार्यक्रम यांचा समावेश असतो. या उत्सवामुळे आपल्यामध्ये भक्तिभावाबरोबर सामाजिक ऐक्य, सांस्कृतिक जाणीव आणि आनंदाची ऊर्जा निर्माण होते. आज आपण सर्वजण या नवरात्रीच्या मंगल प्रसंगी एकत्र जमलेलो आहोत. या कार्यक्रमातून आपली परंपरा, संस्कृती आणि भक्तिभाव अधिक दृढ व्हावा हाच आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला मी आजचे आमच्या देवस्थानचे अध्यक्ष श्री कृष्णनाथ परब यांना विनंती करतो, तसेच समितीचे इतर सदस्य यांनी दीप प्रज्वलन करावे. कृष्णनाथ परब, जयराम घाट, दादी रामनाथ परब, अभिनय परब, दयानंदराव मी सचिव विद्याधर राऊत दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम इथे सुरू करतील.
दीपज्योती परब्रह्म दीपज्योती नमस्ते दिव्याग्नीच्या दीपक नरापाल नमस्कार अशी आमची संस्कृती सांगणारा हा कार्यक्रम. ह्या कार्यक्रमानंतर नवरात्री हा स्त्री शक्तीची उपासना करण्याचा उत्सव. आदिशक्तीच्या विविध रूपांची पूजा करून आपण बाई, आई, बहीण, मुलगी आणि गृहलक्ष्मी या प्रत्येक रूपातील स्त्रीला वंदन करतो. स्त्री केवळ जीवदायिनी नसून संस्कार, प्रेम, कर्तव्य आणि सामर्थ्य यांचे मूर्तिमंत स्वरूप आहे. तिच्या त्याग, कष्ट, जिद्द आणि करुणेमुळेच कुटुंब आणि समाज यांचे रक्षण होते. देवीच्या नऊ रूपातून आपल्याला शिकवण मिळते की स्त्री कधी करुणामयी, कधी अन्नपूर्णा, कधी विद्या देणारी सरस्वती, तर कधी संकटाचा सामना करणारी दुर्गा असते. त्यामुळे स्त्रीचे स्थान नवरात्रीच्या निमित्ताने अधिक अधोरेखित होते. स्त्री हीच खरी शक्ती आहे, कारण तिच्या सृष्टीची ऊर्जा, जपणूक करण्याची ममता आणि जग बदलण्याची ताकद दडलेली आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला आपल्याबरोबरच वरुण देवसुद्धा खुश होऊन आलेला आहे, याच्यात ह्या कार्यक्रमाची आपल्याला प्रचिती येते आहे. तर आज अशा स्त्री रूपाचा मान सन्मान आपण इथं करणार आहोत. तर सर्वप्रथम पूजा पांडुरंग परब हिला मी व्यासपीठावर अध्यक्षांना घेऊन येण्याची विनंती करतो. पूजा पांडुरंग परब, धालो, फुगडी, आमचो धाल्याचो मान, ह्या मानाक एक प्रचलित अशें नांव. कसलोय कार्यक्रम असल्यार सदांच फुडें.
मी पांडुरंग राऊळ यांना विनंती करतो की त्यांनी आजचा सन्मान करावा. सर, स्त्रीच्या कर्तृत्वाचा हा पूजा पांडुरंग परब आपला मान सन्मान स्वीकारताना श्रीदेवी केळबाईच्या मंडपात आपल्या केलेल्या कलेचा हा सन्मान, प्रदीर्घ अशी कला, प्रदीर्घ असा लोककलेत अनुभव या शॉलातून आपण केलेल्या कामाची आठवण, श्रीफळाने आपण दिलेली सेवा आणि हे गुलाब पुष्प म्हणजे आपले प्रेमाचे प्रतीक आणि हे छोटेसं मानचिन्ह, सन्मानचिन्ह आम्ही आमच्या समितीतर्फे आपल्याला प्रदान करताना आपल्याला अत्यंत आनंद होत आहे. पूजा पांडुरंग परब, धन्यवाद, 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 त्रिवार धन्यवाद. आपण हा मान सन्मान स्वीकारल्याबद्दल आभार व्यक्त करतो. आजचे गायक आमचे परशुराम काणकोणकर सर यांची ख्याती खूप मोठी आहे. त्यांच्याविषयी सांगायला गेलं तर खूप वेळ लागेल. संगीतातील वेगवेगळे विविध राग आळवताना आणि त्यांनाच कदाचित पाहून हा वरुणदेव किंवा वरुण राजा प्रथम प्रसन्न झालेला असेल असं व्यक्तिमत्व यांना मी वर बोलावत आहे. आजच्या दुसऱ्या सत्कार आणि सन्मान मूर्ती सौ आशा तामसे यांना विनंती करतोय. विविध नाटकातून आपला उल्लेखनीय असा परिचय करून देणारे नाटक हेच जीवन, कला हीच साधना, रंगमंचाला अभिवादन करून अशातही आपल्यासमोर सत्कार स्वीकारण्यात बसलेले आहे. मी परशुराम कानपूर सरांना विनंती करतो की त्यांनी शाल देऊन त्यांचा अगोदर गारवा देणारा अशी ही शॉल, आमच्या प्रेमाचा प्रतीक, आपण दिलेल्या कलेच्या रंगमंचावर केलेली सेवा, विविध नाटकं, त्या नाटकातून अनेक वेळा अनेक भूमिका आज सुद्धा आठवणीत असतानाच त्या आठवणी ताज्या करताना आपला सन्मान होत आहे. धन्यवाद सर. अश्विनी परब या पुढची मान सन्मान स्वीकारणारी आमची माता भगिनी. धाल्याचो मान असू, फुगडी असो वा कसलोय सांस्कृतीक कार्यक्रम असो, त्या वेगवेगळ्या कार्यक्रमान आपली उल्लेखनीय अशें कार्य करपी, धाल्याच्या मानार पांचव्या दिसा वेगवेगळी पात्रां करपी अशी आनी सगळ्या स्त्रियांक एकी कडेन हाडपी अशी ही स्त्री हिचो सन्मान करपाक दादी रामनाथ परब गांव विनंती करता. एक बुजुर्ग व्यक्ती कडल्यान एक महान कलाकाराचो सत्कार जावप हें आमचें भाग्य. कृष्ण हो मान सन्मान एक प्रतीक आसा तुमी दिल्लेले सर्विसीचो, तुमी केल्ले कलेचे सेवेचो तुमचो आदर आसा. आमची चवथी आजची सत्कार मूर्ती आसा अश्विनी परब. सत्कार मूर्ती अश्विनी परब मान सॉरी सॉरी लक्ष्मी परब. मातशें नांवान चूक जाल्या, सिंधू परब, सिंधू चंद्रकांत परब, मातशें नांवान गडबड जाल्या.
हेच आमच्या स्त्रीचें मोठेपण आसता. आमचे कडेन ल्हान ल्हान चुको जाल्या जाल्यार त्यो चुको माफ करून आई प्रमाणे आमची माया समजून घेवन आमकां फुडल्या कार्याक मदत करपी. हांव आजच्या अध्यक्ष देवस्थानचे अध्यक्ष श्री कृष्णा परब हांचे कडेन विनंती करता की तेंच्यांनी मान सन्मान करचो. सगळ्यांक विनंती आसा सर मान सन्मान मूर्ती की तेंच्यांनी वर येवचें. आपयता. धन्यवाद.
हय, बरें. आज हो सत्कार जाता स्त्री स्वरुपाचो, आदिशक्ती आदिमायेचो. फाल्यां आमी 4 जाणांचे जे मातयेंतल्यान कला निर्माण करपी मुर्तीकार आसा, जिवन मातयेक सुद्दां जिवंत रूप स्वरूप दिवपी अशे जे कलाकार आसा तेंचे हांगा सत्कार जातलो 23 तारीख. सगळ्यां कडेन विनंती आसा की तेंच्यांनी फाल्यां कार्यक्रमाक येवन हांगा अशीच शोभा वाडोवची. हळूहळू हे 22, 23, 24 तारीख आनी 30 तारीख परतून आमचे जे कार्यक्रम आसा त्या दिसूय अशाच प्रकारचो कार्यक्रम जातलो. हो कार्यक्रम आमचो, कार्यक्रम तुमचो, हो सगळ्यांनी आमी मेळून आनी गांवांतल्या लोकांनी मेळून करता आनी गांवा खातीर करता. तेन्ना सगळ्यांनी येवन हांगा उपस्थिती लावची अशी विनंती करता. आजच्या संगिताच्या कार्यक्रमा विशीं आमी आतां रोखडोच सुरू करता. हय, thank you. पयलीं तेंचे.